Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
मैं अपनी झाशी नहीं दूंगी, यवतमाळ वाशिम मतदारसंघ मला सुटणारच असं ठामपणे सांगणाऱ्या भावना गवळींचा पत्ता यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातून कट झालाय. 5 टर्म खासदार असलेल्या भावना गवळींचं तिकीट कापत शिंदेंनी यवतमाळ वाशिममधून हिंगोलीमधून तिकीट कापलेल्या हेमंत पाटलांच्या पत्नी राजश्री पाटलांना उमेदवारी दिली आहे. भावना गवळींचा पत्ता कट करून शिंदेंनी राजश्री पाटलांना उमेदवारी देत नक्की काय साध्य केलंय? राजश्री पाटील हा भावना गवळींच्या बदल्यात योग्य पर्याय आहे का? यवतमाळ वाशिममध्ये राजश्री पाटलांची नेमकी ताकद किती आहे? मविआच्या उमेदवाराला त्या तगडी टक्कर देऊ शकतात का? हे सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. 28 मार्च 2024ला शिंदेंनी लोकसभा निवडणुकीसाठी आपली पहिली यादी जाहीर करत हिंगोलीतून हेमंत पाटलांना उमेदवारी दिली. त्यानंतर भाजपच्या आमदारांनी केलेला तीव्र विरोध पाहता हेमंत पाटलांची उमेदवारी रद्द करत बाबूराव कदम कोहळीकर यांना हिंगोलीमधून त्यांनी तिकीट दिलं. हिंगोलीतून तिकीट कापलं म्हणून नाराज हेमंत पाटलांना खुश करण्यासाठी शिंदेंनी त्यांच्या पत्नी राजश्री पाटलांना भावना गवळींचा पत्ता कट करत यवतमाळ वाशिममधून उमेदवारी दिली. भावना गवळी या यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातल्या विद्यमान खासदार आहेत. शिंदेंच्या मातब्बर नेत्या म्हणून ओळख असलेल्या भावना गवळी या मतदारसंघातून 5 टर्म खासदार म्हणून निवडून आल्यात. एवढा सगळा अनुभव असताना फक्त हेमंत पाटलांची नाराजी दूर करण्यासाठी शिंदेंनी गवळींचं तिकीट कापलं का? तर नाही, यामागे आणखीन काही कारणं आहेत. आता ती कोणती सांगते. भाजपकडून वेगवेगळ्या मतदारसंघांमध्ये सर्वेक्षण करण्यात आली होती. या सर्वेक्षणामध्ये भावना गवळींच्या विरोधात स्थानिक लोकांच्या मनात रोष दिसून आला होता. थोडक्यात या सर्वेक्षणाचा भावना गवळींचा रिपोर्ट हा निगेटिव्ह आला होता. भाजपसोबत शिंदेंच्या शिवसेनेनं केलेल्या सर्वेक्षणामध्ये भावना गवळींविरोधात जनमत भावना दिसून आली होती. भावना गवळी जरी 5 टर्म खासदार म्हणून निवडून आल्या असल्या तरी वाशिम सोडून त्या यवतमाळमध्ये फिरकल्या देखील नाहीत असं येथील स्थानिक नागरिक सांगतात. शिवाय संजय राठोड आणि भावना गवळी यांच्यातील वादही याला कारणीभूत असल्याचं बोललं जातं. काही दिवसांपासून शिंदे गटाकडून भावना गवळी यांची उमेदवारी कापत संजय राठोड यांना उमेदवारी मिळणार अशा चर्चा सुरू होत्या. भाजपने सुद्धा या मतदारसंघावर दावा केला होता. पण आता शिंदेंनी राजश्री पाटलांना उमेदवारी देऊन एका दगडात 2 पक्षी मारलेत. यवतमाळ वाशिमची विधानसभा निहाय जर आपण माहिती घेतली तर यामध्ये वाशिममधील 2, यवतमाळमधील 4 मतदारसंघांचा समावेश आहे. वाशिममध्ये लखन मलिक जे भाजपचे आमदार आहेत, कारंजामध्ये राजेंद्र पाटणी जे भाजपचे आमदार आहेत, राळेगावमध्ये अशोक उईके जे भाजपचे आमदार आहेत, यवतमाळमध्ये मदन येरावार जे सुद्धा भाजपचे आमदार आहेत, दिग्रसमध्ये संजय राठोड जे शिवसेना शिंदे गटाचे आमदार आहेत, पुसदमध्ये इंद्रनील नाईक जे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार आहेत. अशा 6 विधानसभा मतदारसंघांपैकी 4 मतदारसंघांमध्ये भाजप आणि एका विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी अजित पवार तर एकामध्ये शिवसेना शिंदे गटाचा आमदार आहे. शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर या मतदारसंघामध्ये राजकीय गणित बरंच बदललं. भावना गवळी, संजय राठोड यांनी शिंदेंसोबत जाण्याचा निर्णय घेतला.
कार्यकर्त्यांमध्येही ठाकरे आणि शिंदेचे कार्यकर्ते असे दोन गट पडले. आता प्रश्न येतो की राजश्री पाटील यवतमाळ वाशिममध्ये भावना गवळींच्या बदल्यात योग्य पर्याय आहे का? त्यांची यवतमाळमध्ये नेमकी ताकद किती आहे? राजश्री पाटील यांचं यवतमाळ हे माहेरघर आहे. हिंगोलीचे विद्यमान खासदार hemant patil यांच्या त्या पत्नी आहेत. त्या सध्या गोदावरी अर्बन बँकेच्या अध्यक्ष आहेत. 2009 मध्ये नांदेड जिल्हा परिषदेमध्ये वाडी गटातून शिवसेनेकडून त्यांना उमेदवारी मिळाली होती. त्यात त्यांचा पराभव झाला होता. नांदेड, हिंगोली, यवतमाळमध्ये त्यांनी प्रचारक म्हणून कामं केली आहेत. याशिवाय महिलांचं संघटन त्या चालवतात. राजश्री पाटील यांचं उत्तम वक्तृत्व, त्यांची ग्राउंड लेव्हलला लोकांसोबत जुळलेली नाळ, कुटुंबाचा राजकीय वारसा, त्यांचं सामाजिक कार्य या सगळ्या त्यांच्या जमेच्या बाजू आहेत. राजश्री पाटील कुणबी समाजाच्या असल्याने यवतमाळ वाशिममधील कुणबी समाजाची जवळपास 1.5 लाख मतं त्यांच्याकडे खेचली जाऊ शकतात. मंत्री संजय राठोड यांच्यासोबत इथल्या काही स्थानिक आमदारांचा पाठिंबा असल्यामुळे बंजारा समाजाची मतं देखील राजश्री पाटलांना मिळू शकतात. या झाल्या राजश्री पाटलांच्या जमेच्या बाजू. पण विद्यमान खासदार भावना गवळींचं तिकीट कापल्यामुळे गवळींच्या समर्थकांमध्ये इथे असलेली नाराजी विसरून चालणार नाहीये. भावना गवळी या मतदारसंघात 5 टर्म खासदार राहिल्यात. 2019 मध्ये जवळपास 5 लाखांच्या मतांनी त्यांनी काँग्रेसच्या माणिकराव ठाकरेंचा पराभव केला होता. त्यामुळे भावना गवळींच्या मतांची बरोबरी राजश्री पाटील करणार का हेही पाहावं लागेल. ठाकरेंच्या शिवसेनेनं इथून संजय देशमुखांना उमेदवारी दिली आहे. देशमुखांचा जनसंपर्क चांगला आहे. त्यांची शिक्षण संस्थांच्या माध्यमातून असलेली पोहोच सुद्धा आपल्याला विसरून चालणार नाहीये. त्यामुळं आता इथं मतांचं विभाजन कसं होणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्यांवर काय वाटतं? भावना गवळींचं तिकीट कापत शिंदेंनी राजश्री पाटलांना दिलेली उमेदवारी योग्य आहे का? राजश्री पाटील महाविकास आघाडीच्या उमेदवाराला टक्कर देऊ शकतात का? तुमचं या सगळ्यांवर काय मत आहे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि मुंबई तकला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.